धुळ्यातून लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेसने नाशिकच्या माजी मंत्री डॉक्टर शोभा बच्छाव यांना उमेदवारी जाहीर केली आहे. पक्षानं आयारामांना संधी दिल्यामुळे वर्षानुवर्षे पक्षासोबत निष्ठावंत राहून केलेलं काम आणि एकतीस वर्षांचा संघर्ष पाण्यासारखा वाहून गेला असल्याची खंत नुकताच काँग्रेसचे जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिलेले श्याम सनेर यांनी बोलून दाखवली आहे. डॉक्टर शोभा बच्छाव यांना उमेदवारी जाहीर होताच धुळ्यातून अनेक पदाधिकाऱ्यांनी राजीनामे द्यायला सुरुवात केली आहे. पक्षश्रेष्ठीने दोन दिवसात उमेदवार बदलावा अशी मागणी देखील सनेर यांनी केली आहे. उशिराने दिलेला काँग्रेसने उमेदवार आणि त्यातही उमेदवार जाहीर होताच पक्ष जिल्हाध्यक्षांसह इतर पदाधिकाऱ्यांनी दिलेल्या राजीनाम्यामुळे लोकसभा निवडणुकीत काँग्रेसची डोकेदुखी वाढणार आहे. यावर पक्षश्रेष्ठी काय उपाय करणार, पक्षश्रेष्ठी उमेदवार बदलणार की तोच उमेदवार ठेवणार, याकडे राजकीय वर्तुळाचे लक्ष लागून आहे.
निष्ठावंताला न्याय मिळावा ही माफक अपेक्षा राहणार आहे. तेहतीस वर्ष आपण ज्या पक्षाकडे मागणी करतो, काम करतो, त्या पक्षाकडे आता आमचे कोणी उमेदवारी जिल्ह्यातून मागितली नव्हती, म्हणून नैतिकता होती की जिल्ह्यामध्ये आपल्याला उमेदवारी मिळेल. पण दुर्दैवाची गोष्ट आहे, धुळ्यामध्ये पण मिळालं नाही. नाशिकच्या तीन विधानसभा क्षेत्रातल्या कार्यकर्त्यांना देखील उमेदवारी मिळाली नाही आणि बाहेरून उमेदवार आणावा लागला. म्हणजेच आमच्या पक्षनिष्ठेवर कुठेतरी नेतृत्वाने संशय व्यक्त केला किंवा आमचं सामान्यपण किंवा आमची गरिबीशी हे चेष्टा करण्याचं काम या निमित्ताने झालेलं आहे. आणि म्हणून आमची गरिबी, आमचं सामान्यपण तुम्हाला नको असेल तर तुम्ही किमान आमचा द्वेष करत राहा, पण या मतदारसंघातला स्थानिक माणूस, स्थानिक नेत्याला आपण उमेदवारी द्यावी. आम्ही भारतीय जनता पार्टीचा पराभव करण्यासाठी सज्ज आहोत, सज्ज राहू. फक्त उमेदवार त्वरित बदलून दिला पाहिजे ही आमची मागणी आहे.
काँग्रेसने जर उमेदवार बदललाच नाही, दोन दिवसानंतर तुमची भूमिका काय असणार? काँग्रेसला सोडचिठ्ठी देणार आणि दुसऱ्या पक्षात जाणार?
माझी भूमिका अतिशय स्पष्ट आहे. माझा निर्णय हा मतदारसंघातल्या ज्या ज्या लोकांनी आम्हाला पाठिंबा दर्शवलेला आहे त्यांच्यासोबत एक व्यापक बैठक होईल आणि व्यापक बैठकीमध्ये जो निर्णय होईल तो निर्णय देखील भाजपाचा पराभव आणि संविधानाचे पूजक या तत्वाशी समरस आमची भूमिका असणार आहे.
एक शेवटचा प्रश्न, काँग्रेसच्या ज्या बडे नेते असतील, शहरातले असतील, जिल्ह्यातले असतील, या नेत्यांमधील जी काही विचारसरणीचा फरक असेल किंवा जो तुमच्याबद्दलचा द्वेष होता, हा द्वेष समोर आला असं म्हणता येईल?
मग हा प्रश्न त्या नेतृत्वालाच विचारलेला अधिक चांगला.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.